का सूरज चव्हाणवर जनतेचंच प्रेम होतं,
बरोबर आहे, बरोबर आहे, एवढं आहे.
जनतेचं प्रेम होतं. लोक म्हणतात बुवा ते अं, ritesh deshmukh मुळं आला आणि ते आला.
नाही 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 नाही
अरे रितेश देशमुखला पब्लिकनं ढोसण्या लावल्या होत्या, सूरज चव्हाणच आला पाहिजे.
शंभर टक्के शंभर आला पाहिजे.
मला नाशिक जिल्ह्यामधून तुरळक लोक भेटायला आलेले आणि तुरळक लोकांची अशी इच्छा आहे का आपला पण एक कोणीतरी माणूस बिग बॉसमध्ये गेला पाहिजे नाशिक जिल्ह्यातून, आपल्या जिल्ह्याला पण एखादी ट्रॉफी भेटावा.
हां, बरोबर. गेला पाहिजे. बरोबर बरोबर. शंभर टक्के, शंभर टक्के मान्य.
त्यांना त्याच्याशी काय घेणं नाही. ते इथून दीडशे किलोमीटर हॉटेल बागेश्रीला जातील, यावाच लागतंय, फळूक पाणी खायला जावाच लागतंय.
शंभर टक्के. बरोबर बरोबर. आणि आ
असे तुम्ही आम्हाला सेल्फीवर प्रेम दाखवित्यात, ओळख दाखवित्यात, तसं जर बिग बॉसला प्रेम दाखवलं तर आपण शंभर टक्के जाऊ.
बरोबर. बिग बॉस शंभर टक्के बिग बॉसमध्ये शंभर टक्के.
पण यांचं काय होईन, राज ठाकरेच्या भाषणावानी नुसतं राज ठाकरेच्या भाषणाला कशी स- गर्दी राहती आणि त्यावेळेस निवडून याच टायमाला राज ठाकरे पडतो.
ग- तुफान गर्दी असते, तुफान पडत. बरोबर.
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, आमच्या छोट्याशा पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत आहे.
हां
तर इथे आमचे sadabhau आहे आलेले आहे, तर आम्ही त्यांना थोडे प्रश्न विचारणार आहोत. एक थोडा आमचा आजबाजचा आता सेशन संपला आहे, तर आम्ही आनंद. तर sadabhau, कसं झालं जेवण तुमचं?
हा बोला. जेवण वगैरे सर्व झालंय आपलं, झालंय जेवण.
हां.
गावात ताईट हाय रावण.
बरोबर
बिग बॉसला जायचंय आपल्याला आणि बिग बॉसमध्ये जर आपल्याला माझाही इच्छा आहे जायची.
बरोबर. जायचंच आहे, पाठवायचं आहे. आमचे जेवढे फॉलोअर्स आहे आपले, आता मी स्वतः तुमचा फॉलोअर होतो, पण आता आपले जे थोडं बनलं की तुम्ही आता सपोर्ट तर करताय, हे खूपच आनंदाची माझ्यासाठी, खूपच म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
हा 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 हा
आणि आता बिग बॉस येत आहे, तर आम्हाला तुम्हाला बिग बॉसमध्ये बघायची इच्छा आहे nashikkaraंची, त्याबद्दल तुम्ही काय बोलशाल?
हा हा नाशिकनं आपल्याला सपोर्ट केला पाहिजे, नाशिकच्या पब्लिकना.
शंभर टक्के सपोर्ट आहेच.
हा पब्लिक आहे ना, जवळच्या माणसाला सपोर्ट का करीत नाही? जवळचा माणूस कधी बी माणसाला आवडत नाही.
बरोबर.
आता बघा तुम्ही बाहेरचे स्टार आहे ना, छपरी छापरी, हा आपल्याला त्याला भेटायला जायचंय.
हा
मला नाशिक जिल्ह्यामधून तुरळक लोक भेटायला आलेले आणि तुरळक लोकांची अशी इच्छा आहे का आपला पण एक कोणीतरी माणूस बिग बॉसमध्ये गेला पाहिजे नाशिक जिल्ह्यातून.
हां, बरोबर. गेला पाहिजे. बरोबर
पण शंभर टक्क्यातून वीसच टक्के लोकांची अशी इच्छा आहे, जे ऐंशी टक्के आहे ना प्युअर आपल्या विरोधात.
बरोबर बरोबर
कारण जवळच्या माणसाला त्यांना असं वाटत नाही की आपल्या जिल्ह्याचं नाव होईल, आपल्या जिल्ह्याला पण एखादी ट्रॉफी भेटावा.
बरोबर बरोबर. शंभर टक्के, शंभर टक्के मान्य.
त्यांना त्याच्याशी काय घेणं नाही. ते इथून दीडशे किलोमीटर हॉटेल बागेश्रीला जातील, यावाच लागतंय, फळूक पाणी खायला जावाच लागतंय.
शंभर टक्के. बरोबर बरोबर. आणि आजकाल असं चाललंय sadabhau, आता आपण जाऊ द्या, ते जाऊ द्या, ते होतच राहील. कळसुबाईला आपण गेलो, कळसुबाईला मी बघितलं सदाभाऊंची जी फॅन फॉलोईंग आहे, तुफान एकदम खतरनाक आहे.
हां हां बरोबर.
मी जेव्हा गेलो फक्त कळसुबाई शिखर चढताना रात्रीचे वाजलेले होते तीन साडेतीनचं आपण चढत होतो आणि तेव्हा पण प- प- तोंडाला रुमाल वगैरे ते बांधलेलं होतं, तरी पण लोकांनी ओळखलं तुम्हाला.
बरोबर बरोबर. हा
नंतर म्हटलं वरती गेलो आणि वरती गेल्यानंतर sadabhau आम्हाला एक फोटो, आम्हाला एक फोटो.
हा
म्हटलं खरंच सदाभाऊंची ओट फॉल ओट खतरनाक आहे, एकदम विषयच खोल डायरेक्ट.
नाही नाही नाही, आपल्याला त्याचा गर्व नाही आहे. आणि मला एवढंच सांगायचं आहे, आपण ज्यावेळेस सकाळी तोंड सोडलं तर किती सेल्फीला गर्दी झाली.
हा, लय लय खूप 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 प्रमाणाच्या बाहेर. म्हणजे माझा हात दुखायला लागला आता खरं.
हा, आणि आम्ही नंतरून काहींना काहींना सेल्फी दिलेली नाही.
नाही, काही नाही त्याच्यामध्ये काही एक जण.
हा, तर त्याला आम्हाला सेल्फी का नाही दिली आम्ही, आम्हाला विगो असं म्हणून आम्हाला टाईम नव्हता.
बरोबर, आपला टाइम नव्हता खूप उशीर झाला आता आपल्याला.
टाईम ओव्हर, हा टाईम आमच्या होऊन गेलता आणि आम्हाला जेवण करायचं होतं.
बरोबर.
आणि ह्या विषयी मला तेच सांगायचं आहे का जसे तुम्ही आम्हाला सेल्फीवर प्रेम दाखवित्यात, ओळख दाखवित्यात, तसं जर बिग बॉसला प्रेम दाखवलं तर आपण शंभर टक्के जाऊ.
बरोबर. बिग बॉस शंभर टक्के बिग बॉसमध्ये शंभर टक्के.
पण यांचं काय होईन, राज ठाकरेच्या भाषणावानी नुसतं राज ठाकरेच्या भाषणाला कशी स- गर्दी राहती आणि त्यावेळेस निवडून याच टायमाला राज ठाकरे पडतो, तसंच होत.
ग- तुफान गर्दी असते, तुफान पडत. बरोबर आहे. आता लोकांचं असं वागणं चांगलं बरं वाटत नाही.
हा, म्हणजे आता राज ठाकरे एवढं सत्य बोलतो आणि त्याला एवढी हिंदुत्वासाठी तळमळ आहे, तरी पण लोकांना काही घेणं म्हणून तसं नका करू बा का नुसते वरवर अं, माया दाखवताना आतून तुम्हाला भलतंच तुमच्या पोटात चाललेलं असतं न कारस्थान, तर त्याला मजा नाही.
शंभर टक्के मान्य आहे. शंभर टक्के. नाही आहे. बरोबर.
मग मी बिग बॉसमध्ये जाणार.
बरोबर आहे.
हे बा वरतून दाखवलेलं प्रेम आणि आतलं प्रेम याच्यातलं वेगळं गोष्ट आहे.
बरोबर. बरोबर आहे.
वरतून अं, दाखवणारी लोक खूप मला भेटतात, गावगावाला गेलो ना गर्दी होती, sadabhau आले.
<chuckles> खरी गोष्ट आहे.
आणि शंभर टक्के मी सांगतो, Maharashtra मध्ये सूरज चव्हाणच्या नंतर जर कोणत्या स्टार संघ जास्ती सेल्फी होत असेल तर तुम्ही भरपूर बाकी आकडेल जे आहे ना मिलियन मध्ये.
खूप प्रेम करता लोक तुमच्यावर. बरोबर. तुमच्या बरोबर होती एवढं आहे, मान्य आहे मला. कारण स्वतः मी अनुभव घेतलेला, मला आलेला आहे अनुभव हा.
हा, आता परत मला पब पब्लिकला सांगायचंय का तुम्ही नुसते मिलियन मध्ये बघताय लोकांना, पण लोक त्यांना बिग बॉस मध्ये बघतील म्हणून मला गॅरंटी नाही.
बरोबर. शंभर टक्के. भक्ती नाही, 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 नाही. sadabhau तुम्ही काय असणार तुमचं, हे बघा तुम्ही जगाला मोटिवेशन पण करता.
ते स- हो.
तुम्ही शेतातले, तुम्ही रानात राम अंटाळलेले माणूस म्हणता, एक रानटी माणूस म्हणता ना, एक जो जो एक शेतकरी, एक मर्द मराठा, एक शेतकरी मराठा आपला तसा विषय.
हम्म. ग्रामीण भागातलं आहे. हा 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 हा.
तुमचा स्वभाव जे आहे काही फरक नाही, ते जे आहे ते तुम्ही मोकळेपणाने बोलता.
ते
तुम्हाला ना कोणता स्क्रिप्ट तयार करावं लागते, ना कोणत्या गोष्टी तयार करावं लागतात. तुम्ही फक्त कॅमेरा घेतला आणि तुमचं झालं सुरू, तिथं तुमचा विषय असतो.
नाही नाही. हो हो हो.
मग ही गोष्ट Maharashtra तल्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक तरुणाला, प्रत्येक म्हणजे असंच नाही की फक्त तुमचे तरुण फॅन फॉलोअर्स आहे, तुमचे वयस्कर पण फॅन फॉलो.
हं. लय भरपूर.
आता तुमचा काल मी व्हिडिओ बघितला सत्काराचा, हे चाळीस पंचेचाळीस वर्षाचे जास्त होते ते लोक आलेले होते.
हा. आणि आता तुम्ही बघितले सर्व मोठेलेच माणसं हात करतात, गाड्या बिड्या हात करीत राहते आपल्याला.
आता जाताना हात करत होता, हात करत खूप खूप खूप. मग तुमचं फॅन फॉलोइंग खतरनाक आहे.
आणि मी नुसता पोरगाळही नाही आहे, माझी लहान पोरापासून तर पाय वयोवृद्ध माणसापासून तर सर्व फॅन आहे माझे.
प्रत्येक माणसासमोर फॅन आहे तुमचं, एवढं आहे अनुभव आलाय.
हां, आणि म्हणून आता बिग बॉसमध्ये जाणारे जे लोक आहे त्यांची जे फॅन आहे ते फक्त छपरी आहे.
हो. छपरी हां, हे आहे मान्य.
ते फक्त त्यांना मिलियनमध्ये यूज दाखवतील आणि सपोर्ट करतील म्हणून काही गॅरंटी नाही राहू.
<chuckles> लय खरी गोष्ट.
म्हणून मला एवढंच सांगायचं आहे का जनताचं प्रेम आपल्यावरती आहे.
खरी गोष्ट.
जनतानं जर शंभर टक्के प्रेम दाखवलं तर आपण सक्सेस होतोय.
बरोबर. शंभर टक्के तुम्ही जाणारच आहे. आमचा प्रयत्न आहे.
आणि जनतानं जर आपल्याकडून नाकतोंड मोडलं, सर्व जनतावर आहे, पब्लिकवर आहे.
बरोबर.
पब्लिकनं जर आपल्याला जर अंग काढून घेतलं तर सरळ आपण पड पडल्या जातो त्याच्यात.
हे ही खरी गोष्ट आहे, मान्य.
आणि एक विषय असा आहे का सूरज चव्हाणवर जनतेचंच प्रेम होतं,
बरोबर आहे, बरोबर आहे. एवढं आहे.
जनतेचं प्रेम होतं. लोक म्हणतात बुवा ते ritesh deshmukh मुळे आला आणि ते आला.
नाही, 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 नाही.
अरे रितेश देशमुखला पब्लिकनं डोसण्या लावल्या होत्या, सूरज चव्हाणच आला पाहिजे.
नाही, नाही. शंभर टक्के शव आला पाहिजे, आला पाहिजे.
हा, नाही तर त्याला माहिती काय होणार आहे, आपले पिक्चर लोक पाहणार नाही.
खरंच, खरंच. पण सूरज चव्हाण एक खरंच ल- भारी व्यक्तिमत्व आहे आणि आनंदाची गोष्ट आहे.
हा, आणि त्याला आणि सर्व लोक काय बोलत होते रील काढून, नाही सूरज चव्हाणला जिंकवायचं नाही.
जिंकवायचं.
म्हणजे ते बिग बॉसला सुद्धा विचार करायला लागला का जर एक एक दुरीत Maharashtra आलेला आहे या माणसामागं, शेवट यालाच विजेता करावा लागेल.
मग बरोबर, बरोबर. बरोबर. तुम्ही त्याचे डायलॉग वगैरे बोलून दाखवा ना आपले सूरज भाऊंचे कसे डायलॉग असतात ते?
नाही त्याचे आहे बा, मी दुसऱ्याचे डायलेक्ट बोलत नाही, कारण माझं ते एक आहे ना, दुसऱ्याचे डायलेक्ट कसे बोलत नाही तुम्हाला सांगतो.
येत नाही. हां. हां, हां.
मला बोलायला हरकत नाही, पण मला ज्यावेळेस मी दुस दुसऱ्याची डायलेक्ट बोलन ना त्यावेळेस मी सांगेल मी रील सोडील.
नाही, नाही. बरोबर ते. आपला एक हां. रील सोडून दिल राईट. काय नको बोलू, काय हरकत नाही.
हा, आणि त्याच्यामुळं काय होतं, ती कॉपी केल्यानं माझीच जी कला आहे तिला एक लोक लोक काय बोलतील, अरे हा सुद्धा कॉप्या करतो लोकांची, मग कशी नॅचरल कला यायची.
तुमची कला ती विसरून. बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, नाही. खरी खरी गोष्ट आहे. मान्य आहे मला हे.
म्हणून मी जे जे डायलेक्ट बोलणार आहे ते स्वतः बोलतो.
स्वतः खरी गोष्ट आहे.
आणि म्हणून एवढंच सांगणं आहे का मिलियनमध्ये माझ्याकडे reelstar येऊन गेले भेटायला,
बरोबर आहे.
असे दहा दहा मिलियनच्या वरती यूज असणारे स्टार आहे आमच्या भागात, त्यांचं नाव नाही घेत गावाचं.
हो, हो. हो, हो.
ते शिर्डीला जाऊ द्या, कुठं जाऊ द्या, पब्लिक गोळा होत नाही. फक्त त्यांचे, आता मला त्यांचा अनुभव कसा कळाला मला माहीत नाही ते कधी शिर्डीला, पण ते रील टाकतात.
बरोबर आहे, बरोबर आहे. हां, हां.
रील टाकल्याच्या नंतर त्यांना कुठं काहीच नाही. लोक म्हणते नाही का सर तुम्ही आले कधी गेले, सर एकटा चहा पितो.
हां, हां.
हां, आणि बुकनी त्याच्या म्हाताऱ्याच्या डोक्याला चोळीतो, बाबा या जाऊ घरी थंडा थंडा कुलकुल, नाही जमत.
<laughs> अ. <laughs>
म्हणून पब्लिकचं प्रेम आहे माझ्यावरती आणि मला किती फॉलोवर झाले, मी लोकांची ओळख सोडत नाही.
बरोबर आहे. नाही, नाही. खरी गोष्ट.
हा, पण मी आता सध्या आहे ना, मला लय फोन राहायचे, पण या बालिश पोरं फोन करते म्हणून मी काही लोकांचा फोन उचलायला कंटाळा करतो का, नाही तर पब्लिकला माहिती मी जेवता जेवता लोकांसंग बोललेलो आहे, जेवता जेवता बोललेलो आहे, होऊन फोन करतो.
बरोबर. बरोबर आहे. ही खरी गोष्ट आहे. हां.
मला एक माणूस म्हणून जगायचे, स्टार म्हणून नाही, तर पब्लिकच्या मनावर आहे.
नाही.
आता आपण शंभर
तुमचे sadabhau, आज मी सॉरी तुम्हाला मी मध्ये थांबवलं.
हां
पण जे गोष्टी आहे, आपण तुमच्यासोबत मी फिरलोय, तुमचे एवढे फॉलोअर्स आहे, तुमचे जे एक अकाउंट तरी दीड लाख फॉलोअर्स होते तुमचे.
हो
आता तर ते ते जे झालं ते ठीक आहे, जाऊ द्या. पण तरी तुमचे आता एकसष्ट हजार फॉलोअर्स आहे.
हं.
तुमचे फॉलो तुमचे मिलियनमध्ये व्ह्यूज घेता.
हं.
पण तुम्ही तुमच्यासोबत आलोय मी नवीन एक अ, क्रिएटर आहे, पण तुम्ही मला जो सपोर्ट केला ना, असे बाकीचे जे आताच्या तरुण पिढी जे आहे ज्यांना ज्यांना हां, पण बाकीचे जे आहे, मी ज्यांना ज्यांना घेतो मी, पण त्यांचं असं की ॲटिट्यूड येतं त्यांच्यामध्ये.
भरपूर भरपूर जणांना केलेलं आहे. चला. हं.
दहा हजार फॉलोअर झाले नाही तर त्याच्यामध्ये काहीतरी वेगळंच एक अ, हमीभाव येतो.
नाही नाही मग त्या त्या नमुन्यांना मला सांगायचे, रील स्टार जे नमुने ज्यांना मिलियन झाले, दहा हजार झाले, ज्यांना ॲटिट्यूड येतो, मला सांगा त्यांना फक्त ते छपरी पोरं फॉलो करतात.
असं असं का असं का होतं? हां हां.
कोणते?
छपरी पोरं.
त्यांना प्रोफेशनल एज्युकेटेड लोक फॉलो करती नाही.
नाही, नाही करते, नाही करते, नाही करते.
माझा आमदार मित्र आहे, माझे नगरसेवक फॉलोअर आहे, माझ्यावाले महापौर फॉलोअर आहे, माझे इन्स्पेक्टर फॉलोअर आहे.
आमदार मित्र. बरोबर, बरोबर. बरोबर. हम्म, हम्म.
फार मला कचेरीमध्ये जरी गेलो तरी ॲडव्होकेट लोक काम टाकून अरे वा sadabhau आले का, म्हणजे ते माझ्याशी हात देतात.
एवढं आहे. sadabhau आले, sadabhau आले, हात देतात, रिस्पेक्ट करतात.
हा, आणि त्या त्या छपरीला मला असं सांगायचंय, तुला दहा हजार जर झाले, तू म्हणतो पठ्ठ्यानं बाजी मारली.
खरी गोष्ट आहे. हां हां.
आता मला सांगा, पठ्ठ्याला भाजी नाही खायला, बाजी मारली तर मारली. बरं मला सांग, तो बाजी मारल्याच्या नंतर तू स्टेटसला दाखवतो झाले बरं का फाकड्याची दहा के झाले बरं का फाकड्याचे पन्नास के, मग फाकड्या एक एक फुटू घेत नाही तुझ्या बरोबर माकड्या का बरं?
<laughs> का बरं नाही घेत? बरोबर आहे प्रश्न.
हा, गल्लीनं आता त्र्यंबकेश्वरचं सांगतो, आता यात्रा आलेली, मी जर त्र्यंबकमध्ये इंटर झालो तर रिक्षा स्टँडपासून तो फार ब्रह्मगिरीपर्यंत वातावरण हालते sadabhau आले लगेच फोनवर.
बरोबर. बरोबर. टाईट sadabhau आले, बरोबर आहे. मी पाहिलंय अनुभव.
आणि त्र्यंबकला आखा Maharashtra येईल असतो आणि Maharashtra आल्याच्या नंतर एकच स्टार झळकवतो फक्त sadabhau.
शंभर टक्के.
मग Nashik जिल्ह्यात किती स्टार आहे, मग का नाही ते म्हणते हे आले?
एवढं आहे. शंभर टक्के खूप आहे, खूप आहे. पण तुमचं नावासारखं नाही आहे, त्याच्यामुळे आमची इच्छा आहे तुम्ही बिग बॉसमध्ये जायला पाहिजे.
हा, म्हणून मला तो गर्व मानून मग आता हे तुम्ही जे विषय काढला ना, मला एवढं सांगायचंय रील स्टारांना, तुम्ही रील स्टार आहे ना, माझ्यासोबत गर्दीत चला, त्याच वेळेस तुमचा गर्व खाली होईल का?
हां हां. खाली होईल. <chuckles> एवढं आहे.
ए बा, प्रेमानं का वागणं काय असतं आणि ॲटिट्यूडचं वागणं काय असतं.
काय असतं ही गोष्ट खरी मला मान्य आहे.
म्हणून कोणी reelstar होत नाही. रील स्टार जरी झाला तरी पब्लिकचं प्रेम कमवू शकत नाही, लाईक जरी कमावल्या तर लायकी वाढू शकत नाही.
नाही होत. तरी. बरोबर. बरोबर.
म्हणून एवढं सांगणे.
तर बिग बॉसमध्ये आमचं म्हणणं असं आहे की बिग बॉसवाल्यांनी अ- अशा छपरी छपरी पण नको ओढूया. त्याच्यामुळे तुम्हाला घेतलं घेतलं ना की ज- जगाला एक आणि नाशिकला तर गर्व होणारच आहे की आपले sadabhau गेलेले आहे.
नाही, बिग बॉसमध्ये जर मी गेलो तर अर्धा मा अर्धा Maharashtra माझा फॅन आहे.
आणि आणि खूप गोष्टी शिक म्हणजे टी आर पी वाढेल.
किती?
अर्धा Maharashtra टी आर पी म्हणजे बिग बॉसचा टी आर पी डायरेक्ट वरती जाईल तुमच्यामुळं.
अर्धा Maharashtra, अर्धा Maharashtra तरी biggboss पाहणार माझ्यामुळं. हा, माझ्यामुळं तरी पाहणार आणि बाकीच्यामुळं तर पाहणारच, पण मग ते ती छपरीच लोक आहे, मला माहिती त्याच्यात थाळी खाणारे, बोकड्या कापणारे, ते काय ऐकत असाना मी मागच्या वेळेस सांगितलं.
बरोबर. बोकड्या कापणार आहे. हा, बोलले तुम्ही.
त्याच्यात धाब्यावर जेवणारे आणि हा काही काही चिकन लेग पीस खाणारे.
धाब्यावर जेवणार, मी एवढ्या पोळ्या खातो आणि तेवढ्या खाऊन दाखवतो काय काय. चिकन लेग पीस वाले बघितले.
हा, म्हणजे मग त्यांनी असं करायचं, बिग बॉसमध्ये जायचं, रसा वरपायचा आणि शेवटला ते जे काय उरण ना ते बिग बॉसनं पिऊन घ्यायचं शेवट.
हा.
बिग बॉसला पण मी सांगतो, असे लोक भरीत असेल तर चालेल.
<laughs> रितेश भाऊ एवढं त्याला काय अर्थ नाही sadabhau.
हा, biggboss कोण आहे माहिती का?
हा.
biggboss जो समाज ज्याच्यावर प्रेम करतो तो समाजासाठी काय करतो, तो खरा बिग बॉस आहे.
हो. शंभर टक्के ही गोष्ट मान्य आहे.
बिग बॉस, बॉस याचा अर्थ काय?
Boss means head, main main boss.
हा boss म्हणजे जे जर जगावरती काहीतरी प्रेम आहे, जग ज्याच्यावर प्रेम करतं त्याला म्हणतात बॉस.
प्रेम हाय, प्रेम आहे, प्रेम त्याच्यावर प्रेम करतं जग, त्याला म्हणतात बॉस. तो बिग बॉस खरा.
हा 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 आणि मी स्वतःला बिग बॉस समजत नाही, फक्त मला अर्थ सांगायचा आहे त्याचा.
जसं तुमच्यावरती प्रेम करतात nashikkar आहेत, काय Maharashtra आहे पूर्ण. बरोबर.
बिग बॉसमध्ये गेल्याच्या नंतर काय अशी लायकी वाढते असं असं काही नाही.
नाही नाही
काही माणसं आज इंदोरीकर महाराज आहे ते बिग बॉसमध्ये जातात का?
नाही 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 नाही.
ए बरोबर, पोरांमध्ये बोलू नका. ऐ ऐ ऐ आवाज येतो ना इकडं? तर इंदुरीकर महाराज
हां हां
पहिल्यापासून घेतो सर, आज इंदुरीकर महाराज आहे ते बिग बॉसमध्ये जाते का?
हां.
नाही.
बरोबर, नाही जाते.
तरी त्यांची क्रेज आहे का नाही? मग मला सांगा, तो माणसाला बिग बॉसची गरज आहे का?
शंभर टक्के खूप आहे. नाही गरज, काही गरज नाही.
फक्त लोकांची इच्छा आहे सदाभाऊनी जावा म्हणून मी जातो.
जावं नाही, शंभर टक्के तुम्ही पाहिजे.
आणि मला एक माझा असा स्वभाव, मी होऊन मस्का लावायला रिकामा, तसा मी बिग बॉस झालेलो आहे.
नाही.
मग तुम्ही पाहिलेले माझ्या संग किती गर्दी राहती.
झालेलंच आहे. पाहिलंय तुमची म्हणजे ओट खतरनाक आहे.
हा बिग बॉसला असं वाटत असेल, बिग बॉसच्या माणसाला असं वाटत असेल हा काय बोलतो.
काय बोलतो.
बिग बॉस मला पाहायला येतं का सामान्य जीवनात किती?
नाही नाही.
आता तुम्ही पाहिलं पाच पन्नास लोक हात करून गेले.
लगेच हात देऊन जातं, sadabhau चला, sadabhau चला. बघितलं मी. हा तो तुमची फॅन फॉलो, म्हणूनच आमची इच्छा आहे की तुम्ही बिग बॉसमध्ये गेले पाहिजे, कारण लोकांना एक मोटिवेशन, तुम्हाला जसं मी आधी पण बोललो, मी तेच मोटिवेशन भेटेल लोक.
हा आणि हा विषय म्हणून हो माझे
आणि ते ज्या गोष्टी हे जे की nashikkar आपला जो आपली शान, मोठी शान आहे असं.
हां नाही नाही बरोबर आहे. nashikkaraंनी सपोर्ट दिला तर शंभर टक्के ते घडल.
शंभर टक्के.
नाशिक जिल्हा लय मोठा आहे.
बरोबर
आणि एक विषय असा आहे, मी जरी नाही गेलो आणि गेलोच योगायोगानं तर बिग बॉस जिंकतो का ते नाही सांगता येत, पण शंभर टक्के आपला विषय नाही नाही आपला विषय पब्लिक, आपला विषय सर्वांपेक्षा भारीच राहणार तिथं.
बरोबर. हां हां. टी आर पी तुमच्यामुळे क्रॉस करणार एवढं गॅरंटी आहे.
आणि आपले डॉयलेट कोणालाच रेटू शकते नाही.
शंभर टक्के. बरोबर, एवढं आहे.
आणि दुसरी गोष्ट, नाहीच गेलो तरी पण मी जगावर बॉस कमावलेलंच आहे.
बॉस आहेस, एवढं आहे, एवढं प्रेम कमवलंय तुम्ही.
मला काही गरज नाही, मला कुठे गेलो तो मान सन्मान भेटतो, काही नाही.
बरोबर.
म्हणून आता nashikkaraंच्या मनावर आहे, तुम्हाला काय बोलायचं बोला.
खरी गोष्ट आहे. sadabhau, माझं म्हणणं असं झालं, आता हे ठीक आहे, या गोष्टी तर होत राहतील. तुमच्यावर नेगेटिव्ह कमेंट्स खूप लोक म्हणजे काही पण काही टाकतात, पण नेगेटिव्ह कमेंट काही म्हणतात sadabhau हा दगड तोडून दाखव, sadabhau नागरवरती बुक्की मारली, नागरवर बुक्की मारून दाखव, आणि काही काही नेगेटिव्ह शिव्या बिव्या. तुम्हाला याच्यावरती तुम्ही कसं रिॲक्ट करता, काय वाटतं तुम्हाला असं कमेंट आले तर?
ते लोक आहे ना मुळात छपरी आहे.
छपरी, बरोबर.
आणि माझ्याकडूनच चुकलो, त्या छपरी रील काढायला नव्हत्या लागत.
नव्हतं. हां हां.
आलं का लक्षात? आपण जसं पेरतो तसं उगव उगवतो.
उगतं उगतं, बरोबर.
हा आणि आपण जसा मसाला टाकू तशी भाजी बनते.
तशी भाजी बनते, एवढं आहे.
मग हे कोण आहे, हे लोक कोण आहे माहिती आहे का?
हां
जे मंत्र्याचे बांबू उपटणारे आहे ना, बांबू ठोकणारे, हां, ठोकायचं काम लय जमत त्यांना, ठोकून घ्यायचे बांबू, म्हणजे पैसे पैसे देऊन ठोकून घ्यायचे.
हां. <chuckles> शंभर टक्के. बरोबर. बरोबर, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि अ, तमाशामध्ये असे मेकअप बिकअप करणारे हे असे लोक.
असे लोक असतात ते.
हां, आणि ह्या लोकांनी ना आपल्याला ते निगेटिव्ह कमेंट करायचे.
Negative comment.
हां, आणि काही काय हा खाली, हा म्हणजे ते लोक ह्या लेवलचे आणि त्यांची लेवल आपल्यापर्यंत येण्याची नाही, म्हणून ते आपल्याला निगेटिव्ह कमेंट करतात.
हां. खाली वडायला पण बघतात असं काहीतरी असं ना? नाही आहे म्हणून निगेटिव्ह कमेंट करतात.
हा, हे थर्मोकॉलचं आहे, नांगर थर्मोकॉलचं आहे, ते मी ते सर्व ओरिजिनल करणं मी सोडून दिलं, कारण आता लोकांना खरं पटत नाही, मग मी ते सर्व सोडून दिलेलं आहे.
हां, थर्मोकॉल बरोबर. तो एक मेन पॉइंट ओरिजिनल शंभर टक्के. नाही. ओके. हां, हां.
म्हणून याच्यामुळं ते कमेंट करतात असं.
हां.
आणि एक आपल्या कोणी चुकलं, नांगराला आपण मारून का दाखवलं की एक शेतकऱ्यात पावर काय, हा खेड्याच्या तरुणाची पावर काय, ह्या दृष्टीनं आपण लोकांना दाखवण्याचा प्रयत्न केला, लोकांनी त्याला उलटं केलं, थर्मोकॉलचं केलं.
पॉवर काय नाही, पॉवर तुमची खतरनाक होती ती. एवढं आहे. उलटं केलं, थर्मोकॉलचं केलं. लोकांना वाटतं थर्मोकॉलचा नागर आहे म्हणजे काय आहे?
म्हणून हा, आणि यालाच हे कारण काय म्हणतात का आपले लोक आपलं खरं मानती नाही. पिक्चरमध्ये एक अं, जर हिरोना लात मारली तो बॉलेरोची चाकं किंवा थारची चाकं गळून पडत आहे, बॉनटवर हिरो लात मारितो.
बरोबर.
हां, ते हिरोला जर हा त्या हिरोला जर बॉनटवर लात मारले, जर गाडीचे चार चाकं उडून पडतात, तर मला सांगा त्या बॉ हिरोला बॉडीगार्ड ठेवायची गरज काय?
तिथं बनवेल राहतं ते. एवढं पडत असेल. बरोबर. काय गरज आहे? काय तरी <laughs> नंतर बॉडीगार्ड घेऊन येऊन होतं.
हा, तरी म्हणतो तो मला बाई ग, मला कोणी मारित काय ना, मी बाळा तीन आताच झालो, लोक लय येडी.
पण साधा भाऊ काय म्हणा पण <laughs> लोकांना लई मानून घेतो.
हा, आणि हिरोला मोठं करणारे आपलेच लोक छपरी कोण.
आपलेच.
आज याचा पिक्चर आलेला आहे, कोणता शाहरुख खानचा आलेला आहे.
चला पाहिलं. बरोबर.
हे किरण नाही मस्त तो असा करतो, तुम्ही त्याची पोस्ट केली ती.
<laughs>
आणि काय होतं माहिती का, नाही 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 मग आम्हाला आवडत नाही, कारण का तो काही टायमाला आपल्या हिंदू धर्माच्या विरोधात बोलतो.
हा, मी फॅन आहे बरं का त्याचा. शाहरुख खान आवडतो मला कारण की प्रेमळ. अं, नाही नाही, ते काय ते कधी झालं सदाभाऊ ते आहे ते गोष्टी आता आपल्यात काय नाही. मी मी एक तर बघायचं आलं फक्त प्रोफेशनलिझम मधून बघतो की ऍक्टिंग कसं करतो, प्रेम लोकांना प्रेम करणं शिकवत नाही.
नाही, तुमच्या मनाचा प्रश्न. नाही नाही, आम्हाला कसं आवडत नाही, ज्यावेळेस हिंदू धर्मावरती बोलल ना त्यावेळेस आम्ही आम्हाला काही बापा असू काही गरज नाही, आम्ही हिंदुत्व लोक, हिंदू लोक आहे.
बरोबर आहे, बरोबर. काय हरकत, खरी गोष्ट आहे. नाही, खरी गोष्ट आहे.
आमच्या धर्माविषयी जो बोलन ना त्याला तो शाहरुख खान असो सलमान खान असो आम्हाला घेणं नाही.
त्याला आपण हे करायचं. काय हरकत, शंभर टक्के.
आणि हा, आम्हाला आमचा हिंदू धर्म प्यारा आहे, आम्ही तो जपणार.
शाहरुख खानचं ते काळे हिरण बिरण काय ते कापलं होतं. अं,
आणि तू जर आमच्या हिंदू धर्माच्या विषयी जर काही बोलायला लागला तर मग त्यावेळेस शाहरुख खान तुला आम्हीच मोठं केलेलं कुठं Maharashtra च्या पब्लिकनं.
बरोबर आहे, बरोबर. <laughs> ही खरी गोष्ट आहे.
आमचा एकच देव आहे, कोणता?
शंभर टक्के.
छत्रपती आणि जय भवानी.
राहिलाय Maharashtra तच आहे आणि आपले मुंबई राजधानीत राहतात ते.
हा, आणि हर हर महादेव.
शंभर टक्के. जय हर हर महादेव घोषणा असते.
हा, ही आमची घोषणा असते. म्हणून खानबीन काय देव नाही. आणि आमचा खास जर कोणी एकदम किंग असेल तर बजरंगबली.
काही देव येऊ नये. बजरंगबली तोड दे दुश्मन की नली.
हा, जिमवाल्यांचा बस. हा, बाकी याच्या पलीकडे काय नाही.
फिटनेस लाईफ एकदम काही नाही बस.
बाकी तुम्हाला काय बोलायचंय बोला.
तर आ, sadabhau आमच्या व्लॉगमध्ये होते, खूप आनंद झाला.
हो,
हा व्लॉग खूप एक छान झाला आहे. sadabhau आमची परिस्थिती थोडीशी नाजूक आहे म्हणून आम्ही हे त्याच्यावर काही वाईट वगैरे मानून घेऊ नका.
हां, नाही नाही, काय नाही, काय नाही.
आमची परिस्थिती नुसार बजेटनुसार आमचं थोडंसं आहे, पुढं थोडं बजेट वगैरे वाढलं थोडं याचं करू.
आपण नाही नाही काही नाही, काठ्या लावल्या आम्ही.
आमचं माईक परिस्थिती थोडी नाजूक आहे म्हणून म्हटलं.
हां, नाही नाही, आपण तरी काठ्या लावल्या.
आणि खूप आनंद झाला. आणि आ- प्रत्येक Maharashtra तले लोकांची जर इच्छा असेल सदाभाऊंना बिग बॉसमध्ये बघायची तर कमेंट करा आणि हा व्लॉग जास्तीत जास्त व्हायरल करा. Thank you Sadabhau, खूप खूप धन्यवाद तुमचं.
हां, आणि या लावलेल्या काठ्या म्हणून हसू नका, आम्ही तरी लावल्या काठ्या तुपीवर चाट्या.
<laughs>
आणि जो व्हिडिओ पाहीन आणि कमेंट करीन तू एकदम माठ्या.
अ, चांगल्या कमेंट नाही करा, वाईट कमेंट करणाऱ्यांचं ते बोलताय sadabhau.
म्हणून धन्यवाद. हा हा, नाही नाही, हे डायलेक्ट आहे, ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे, ते समजले पाहिजे.
ओरिजिनल तर आहेच sadabhau, नाही जमते.
आणि ते कोणाला जमती नाही बरं का. हा, स्क्रिप्ट लिहून ब- घेणं वेगळं आणि बोलणं
आम- आपण एवढा मोठा ब्लॉग काढलाय, त्याच्यामध्ये एक एक छोटीशी स्क्रिप्ट सुद्धा घेतली नाही sadabhau, काय सांगा बरं.
नाही नाही. बरं, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
ओके.
Bye bye, take care.
हो.